नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंददायक निर्णय, जाणून घ्या सविस्तर. दिनांक 9 सप्टेंबर 2025. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे हायकोर्टचा महत्त्वपूर्ण निर्णय. हायकोर्टचा महत्त्वपूर्ण कोणता निर्णय दिला हायकोर्टाने, कोणत्या कर्मचाऱ्यांना दिला निर्णय, कोर्टाच्या निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश झाला आहे किंवा करण्यात आला आहे, या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया, पाहूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया स्पष्टीकरण. आनंदाची बातमी, हायकोर्टचा मोठा निर्णय. आता 60 या वर्षी रिटायर होणार नाहीत. भारतात सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दीर्घकाळापासून 60 वर्षाचे निश्चित करण्यात आले आहे. सामान्यतः कर्मचारी 60 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी आपल्या कामाची जबाबदारी निभावतात आणि नंतर सेवानिवृत्त होतात. तथापि अलीकडे दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार एक मोठा बदल झालेला आहे. आता न्यायालयाने सांगितले आहे की सेवानिवृत्तीचा निर्णय फक्त वयावर आधारित नसावा, तर कर्मचाऱ्यांची शारीरिक आणि मानसिक स्थिती देखील विचारात घेतली पाहिजे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयावर पुनर्विचार करण्याची संधी मिळाली आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी एक नवा आशेचा किरण किंवा आशेचा संचार ठरणारा आहेत आणि महत्त्वपूर्ण ठरला आहे. माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय. माननीय उच्च न्यायालय दिल्ली न्यायालयाचा निर्णय आहे, तो काय आहे पाहूया. भारतात वाढत्या सरासरी आयुर्मान आणि सुरक्षित आरोग्य सुविधामुळे लोकांची कार्यक्षमता वाढली आहे. पूर्वी ज्या वयात लोकांना सेवानिवृत्त केले जात होते त्या 60 वर्षाच्या वयानंतर सेवानिवृत्त केले जात होते आणि आजही या गोष्टीचा जर विचार केला तर आणि आजही अनेक कर्मचारी उत्तम कार्यक्षमता राखून काम करत आहेत. त्यांचा अनुभव आणि कौशल्य हे संस्थेसाठी अनमोल ठरत आहे आणि त्यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांना फक्त वयामुळे सेवानिवृत्त करणे योग्य आहे काय, आणि हा मुद्दा उभा राहतो. आणि तुमच्या कार्यक्षमतेतील अनुभव आणि कामाची गुणवत्ता विचारात घेऊन वय हे सेवानिवृत्त होण्यासाठी एकमेव कारण असू शकू नये. तर अनेक संस्था त्यांच्या अनुभवी कर्मचाऱ्यांच्या कामाचा, योगदानाचा योग्य आदर करीत त्यांना अधिक काम करण्याची संधी प्राप्त करून देत आहे. वाढती आयुर्मान आणि कार्यक्षमता. देशातील सरासरी लोकांचे आयुर्मान चांगलेच वाढले आहे. आजही 60 वर्षाच्या पुढील वयात देखील लोक चांगले आणि उत्साही जीवन जगत आहेत. तज्ज्ञाचे म्हणणे आहे की जर कर्मचाऱ्यांना आणखी काही वर्षे काम करण्याची संधी मिळाली तर त्यांचा अनुभव देशाच्या प्रगतीला फायदा करेल आणि त्यामुळे प्रशासनाची कार्यक्षमता वाढेल आणि अनेक महत्त्वपूर्ण निर्णय अधिक प्रभावीपणे घेतले जातील. वृद्धत्वाच्या काळामध्ये काम करणे केवळ आर्थिक लाभच नाही तर सामाजिक व शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी देखील फायदेशीर ठरू शकते. या निर्णयामुळे देशाच्या विकासाला नवी गती मिळू शकते. कर्मचारी वर्गासाठी दिलासादायक निर्णय हा ठरला आहे. माननीय उच्च न्यायालयाने म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचा निर्णय केवळ वयावर आधारित असू नये, त्याऐवजी त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्थिती आणि कार्य करण्याची क्षमता लक्षात घेऊन यावर विचार केला पाहिजे. आणि न्यायालयाचे हे मत कर्मचारी वर्गासाठी दिलासादायक ठरत आहे, कारण यामुळे वयाच्या आधारावर निर्णय संपवण्याचा आणि काही प्रमाणात कमी होईल आणि तसेच व्यक्तीचे काम करण्याची क्षमता ही वेगळी असते आणि त्यानुसार निवृत्तीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. पण या निर्णयामुळे देशातील कर्मचारी वर्गाला नव्या आशेचा किरण ठरला आहे. आता सेवानिवृत्तीचा निर्णय केवळ वयाच्या आधारे नाही तर कामाच्या स्थितीवर देखील करण्यात येईल. सेवानिवृत्तीच्या वयात बदलाची शक्यता. या निवृत्तीनंतर सरकारी निवृत्तीच्या वयात बदल करण्याची शक्यता वाढली आहे. जर असे झाले तर कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काम करण्याची संधी मिळेल. त्यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य वाढवण्यासाठी आणि सामाजिक आणि मानसिक जीवन सुधारण्यासाठी आणि जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी एक नवा मार्ग खुला झाला आहे. आणि कर्मचारी आणखी काही वर्षे काम करून आपल्या कुटुंबाला मदत करू शकतात आणि त्यांच्या निवृत्तीची अवस्था अधिक सुरक्षित होईल. आणि या बदलामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर एक स्थिर आरामदायक जीवन जगता येईल. एकंदरीत न्यायालयाच्या निर्णयामुळे सकारात्मक बदल घडू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.